रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये सतत चालू असलेल्या पावसामुळे आपल्याला हरभरा पिकामध्ये भरपूर प्रमाणात नुकसान बघायला मिळत आहे. परंतु PI कंपनीचं कॅडेट हे प्रोडक्ट हरभरा पिकासाठी संजीवनी ठरलं आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे बोदवड गावातील आदर्श शेतकरी माणिक गव्हाणे. तर माणिक गव्हाणे यांनी कॅडेटसोबत बीज प्रक्रिया करून 18 ऑक्टोबर रोजी हरभऱ्याची लागवड केली होती. त्यानंतर सतत 15 दिवस दररोज पावसाने हजेरी लावली. तर आज आपण बघू शकता की 100% उगवण झालेली आहे आणि प्लॉट एकदम हिरवागार दिसत आहे. शेतकऱ्यांचे विश्वसनीय प्रोडक्ट म्हणजे कॅडेट. कॅडेटबद्दल आपण शेतकऱ्यांचे मनोगत ऐकूया.
माझं नाव माणिक उत्तमराव गव्हाणे, राहणार बोदवड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी 10 एकर हरभऱ्याची लागवड केलेली आहे. त्याच्यासाठी PI कंपनीचं कॅडेट हे बीज प्रक्रियेसाठी वापरलेलं आहे. 15 दिवस सतत पाणी चालू असल्यामुळे माझ्या हरभऱ्याला कुठेही नुकसान नाही, हिरवेगार आहे, खूप छान रिझल्ट आहे.
तर शेतकरी मित्रांनो, कॅडेटची बीज प्रक्रिया ठरणार आहे तुमच्या हरभरा पिकासाठी संजीवनी. धन्यवाद.